हॅलो गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो आज आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे ॲक्टिव्हाइस वाक्याचे पॅसिवाईस वाक्या कसे करायचे ते पाहू ॲक्टिव्हाइसचं वाक्य आहे ही इज इटिंग ॲन ॲपल चालू काळ आहे म्हणून आय एन जी आहे आता पॅसिवाईज करताना व्ही वनचा व्ही थ्री होतो आणि आय एन जी याच्यातही पाहिजे म्हणून व्ही वनला आय एन जी लावता येत नाही म्हणून बी इंग आणि व्हाटने प्रश्न विचारला तर व्हाट इज ही इटिंग आणि व्हाटचा ॲन्सर ॲन ॲपल ॲन ॲपल सिंग्युलर आहे म्हणून इज ॲन ॲपल इज बीइंग इटन बाय हिम आय ॲम गिविंग बुक्स आता इथे वाटचा आहे सर बुक्स आहे आणि बुक्स प्ल्युरल नंबर आहे म्हणून बुक्सच्या नंतर आर येईल आणि गिवचा व्हित्री गिवन, बुक्स आर बीइंग गिवन बाय मी आयचा मी होतो शी इज थ्रोईंग अ बॉल याच्यामध्ये थ्रो थ्रू आणि थ्रोन आणि अ बॉल अ बॉल एक म्हणून इज अ बॉल इज बीइंग थ्रोन बाय हर म्हणजे कंटिन्युअस टेन्समध्ये पॅसिवाइज करताना प्रत्येक वाक्यात बीइंग, असा शब्द येईल दे आर टेकिंग मील. टेक टूक, टेकन आणि देचं देम होते व्हॉट आर दे टेकिंग? याचा आन्सर आहे मील. मील इज बीइंग टेकन by them नंतर आहे we are bringing dresses इथे dresses अनेकवचनी शब्द आहे आणि bring brought brought ड्रेसेस आर बींग ब्रॉट बाय अस आता पुढचं वाक्य बघा यू आर कटिंग अ पेपर आता इथे कट कट आणि कट याचा व्हिथ्री पण कट असाच आहे आणि यूच यूच होते अ पेपर आहे म्हणून एक वचन अ पेपर इज बीइंग कट बाय यू नंतर फक्त थ्री माहीत पाहिजे आणि काळ ओळखता आला पाहिजे मग पॅसिवाईज बनवणं खूप सोपं आहे ही इज सेलिंग फ्रूट्स इथे फ्रूट्स अनेक प्रश्नी आहे म्हणून आर फ्रूट्स आर बीइंग सोल्ड बाय हिम सेल सोल्ड सोल्ड सेलचा व्हिथ्री आहे सोल्ड आय एम किलिंग अ काक्रोच इथे किलचा व्हिथ्री किल्ड किल किल्ड किल्ड आणि काक्रोच एकच आहे म्हणून अ काक्रोच इज बिंग किल्ड बाय मी शी इज सिंगिंग अ साँग याच्यामध्ये सिंग सँग संग अशी क्रियापदाची रूपं आहेत आणि ए साँग हा ऑब्जेक्ट आहे ए सॉंग बींग संग बाय हर दे आर शटिंग विंडोज विंडोज आर बींग शट बाय देम शट शट आट नर है वी आर मेकिंग पॉट्स पॉट्स आर बीईंग मेड बाय अस इथे मेक मेड मेड यू आर drinking water drink drank drunk water is being drunk by you past continuous tense यामध्ये फक्त काळ ओळखता आला पाहिजे प्रेझेंट कंटिन्युअस आणि पास्ट कंटिन्युअस सारखेच आहे फक्त पाश्टमध्ये एक वचनी असेल तर वाज अनेक वचनी असेल तर वेअर एवढंच लक्ष ठेवायचं आहे ही वाज इटिंग अ मँगो इथे ऑब्जेक्ट अमँगो आहे अमॅगो वाज बींग इटन बाय हिम इटचा तिसरं रूप इटन आय वॉज गिविंग नोटबुक्स इथे आय सिंग्युलर आहे म्हणून वाज आहे आणि गिव्हिंग आहे म्हणून वाज गिविंग आहे म्हणून पास्ट कंटिन्युअस टेन्स असा ओळखता आला पाहिजे आणि नोटबुक्स अनेक वशनी आहे म्हणून वेअर लागेल notebooks were being given by me she was throwing a stone इथे अ स्टोन एकच आहे म्हणून वाज अ स्टोन वाज बींग थ्रोन बाय हर They were taking meal. Meal was being taken by them. We were bringing kites. Kites were being brought by us. You were cutting a carrot. A carrot was being cut by you. He was. Sailing caps. Caps were being sold by him. I was killing ants. Ants were being killed by me. She was singing a song. A song was being sung by her. They were shutting doors. Doors were being shut by them. We were making dolls, dolls were being made by us. You were drinking juice. ज्यूस वाज बिईंग ड्रंक बाय यू फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये पॅसिव व्हाईस होत नाही आता तुमच्यासाठी होमवर्क चेंज द व्हाइस ही इज स्पीकिंग इंग्लिश हे ॲक्टिव्ह व्हाईस आहेत Sagre passiva is banwa. She was washing clothes. They were taking pineapples. We were playing football. You are buying a new cycle. I am writing an essay. He was eating an ice cream. She is reading a story. They are saving money. We were breaking glasses. You were cutting hair. I was giving a bag. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा गुड बाय